काय सुधरा आणि पुढे या, आम्हाला तेच पाहिजे, हद्दवाढच पाहिजे आहे, पण तुम्ही सुधरत नसल्यामुळे आम्हाला नको आहे.
नाही, गावांचा म्हणजे पहिला सिटीचा विकास होऊन ना, सिटीचा विकास तिथं खड्डे बघा, कोल्हापूर कमी आणि खड्डेपूर जास्त झाले.
मुला मुली शाळेमध्ये जातात, पाठवतात, परंतु सुरक्षित घरी येतात का नाही हे नाही काही सांगता येत नाही.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीच्या मुद्द्यासाठी कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समिती काम करते आणि कोल्हापूर शहरातील लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करते. तर कोल्हापुरात जी आजूबाजूची 18 गावं आहेत त्यांचा हद्दवाढीला विरोध आहे आणि त्यांच्याकडूनच हद्दवाढ होऊ नये असा आहे तो ठाम मुद्दा मांडला जातोय. कारण कोल्हापुरातील या गावकऱ्यांचा कोल्हापुरात शहरात समाविष्ट होण्यासाठी विविध कारणं आहेत. आपण कोल्हापूर शहरातील कळंबे तर्फ ठाणे अर्थात कळंबा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी काही जण बसले आहेत ग्रामस्थ. नमस्कार, आपलं नाव कसं?
आमचं नाव खानविलकर.
आपला काय म्हणजे हद्दवाढ कोल्हापूर शहराची व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? काय काय कारण काय वाटतंय?
नाही व्हायला पाहिजे. नाही, कारण काय माहिती आहे, पहिलं गावच सुधरायला नाही तर आम्हाला कशा त्यात कोंडून पडताय काय? बाकीचं काय कामं करा की म्हणावं, हद्दवाढ कशा पाठ पाहिजे काय? कचरा उठाव करा, रस्ता नाही काय, शाळा बंद पडल्या, दवाखाना बंद पडले काय, मग ते आणि बाकी तुम्ही
नाही, कसं आहे, एकंदरीत हद्दवाढ झाल्यानंतर कोल्हापूर शहरासह गावाची देखील विकास होईल असं म्हटलं जातंय.
नाही नाही, होणार नाही विकास. अगोदर गावाचा विकास झालेला आहे कळंब्यात. इथं आता काय करण्याची काही आवश्यकताच नाही आहे. विनाकारण घेऊन का नाही, विनाकारण खड्ड आणि ना दुरुस्त होण्यापेक्षा न गेलेलं उत्तम सगळ्यात.
आणि दुसरी गोष्ट, एक मिनिट, दुसरी गोष्ट काय माहिती आहे, हद्दवाढीचे का पाठीमागे लागताय काय?
काय म्हणताय?
कचरा उठाव आहे, पाणी येत नाही, हे तुम्ही IRB ताब्यात घेतली त्याची अवस्था काय झाली, पावसाळ्यात माणसं पडते त्याचं बघा काय.
स्कीमचं काय झालं?
तुम्ही 35 पावलं पुढे या, आम्ही 25 पावलं पुढे येतो काय. सुधरा आणि पुढे या, आम्हाला तेच पाहिजे, हद्दवाढच पाहिजे आहे, पण तुम्ही सुधरत नसल्यामुळं आम्हाला नको आहे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही का हद्दवाढीच्या का पाठी लागू नये, कचरा उठाव बघा, कचरा किती वडा, कॅरी बॅग बंद का करत नाही तुम्ही? कॅरी बॅग बंद करा.
नाही, या सगळ्या ज्या
आज लोक बेकार फिरतात त्याचं बघा काय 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 राहणे. आणि विकास हे झालेला आहे, विकास तुम्ही करायचा गरज नाही. आणि विकास जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही सांगा, आम्ही ह्यो विकास करणार आहे आणि मग आम्ही येतो.
हातवाडीत आहे ती कोल्हापुरात कामं होईना झाल्यात आणि बाहेर काय कामं करणार आहेत? रस्ते विनाकारण गरज नसताना दीड दीड फूट चढवा लागलेत, काही गरज नसताना उगाच नुसते रस्ते भरून चढवायचे, लोकांनी घरं खाली, पाणी पुरवठ्याची जे IRB रस्तेवाले स्कीम पळवून लावली. 17 उड्डाण पुलं होती, किती गेली तिने उड्डाण पुलं?
संपूर्ण त्यांना पळवून लावलं IRB company, standard company. कोल्हापुरात काय होतंय का व्यवस्थित? हा, टपले पाडायचे धंदे, दुसरे काही उद्योग नाहीत.
काय वाटतंय मामा, खरं तर जे तरुण आहेत त्यांना रोजगार वाढेल अशा देखील एक सांगितला जातोय मुद्दा हद्दवाढीमुळे.
त्याचा काय मुद्दा जास्त एक नाही. आता विकासच काय नाही. आमच्या गावचा विकास म्हणजे 100% विकास आहे. कुठेही खड्डा तुम्हाला दिसणार नाही कळंब्यात. संपूर्ण रोड डांबरी रोड, पाण्याची व्यवस्था, पाण्याचा आमचा कधीही खाडा होत नाही एकही दिवस. कोल्हापूरला 8 दिवस पाणी चालत म्हणजे सरळ चालत नाही. ही प्रश्न मोठे आहेत ना. आणि त्यामुळे कोल्हापुरात जाण्याचा अर्थ काय? कोल्हापुरात जायचं म्हणजे खड्डं. कोल्हापुरात आमच्याकडे इकडं एकही खड्डा नाही. कारण कोल्हापुरात कुठं पण जायचं म्हटलं की खड्ड्यातनं चालावं लागतंय. आणि मग आता आमचे वय आता 78, आणि या वयात आम्हाला तिथे देवकर पांदिर वगैरे जायला येत नाही, अशी अवस्था आहे.
कळंब्यात तलावाचं पाणी पितात ते, हे त्यांच्या लक्षात असून दे. कळंब्यात तलावाचं पाणी पितात आणि बाहेरचं खेड्यातलं हे बंद करतो ते बंद करतो बोलतात कशासाठी? काळूमाडीची स्कीम झाली का सक्सेस? किती पाणी आहे? झाली का पाणी स्कीम पूर्ण व्यवस्थित? शिंगणापूरची स्कीम बी गेली बोंबला तशीच, ही पण आता तशीच.
नाही, पण हद्दवाढ झाल्यानंतर महानगरपालिकेचे देखील उत्पन्न वाढेल आणि त्यानंतर कोल्हापूर शहराचा एकंदरीत विकास होईल असं वाटतं.
मला काय म्हणायचं माहिती आहे का, बघा गव्हर्नमेंट तुम्हाला जे पैसे देणार काय ते आम्हाला मिळतातच की, तुम्हाला देण्यात काय फायदा आहे? काय आम्हाला पैसे मिळतात, गावाचा विकास होत चाललेला आहे, आमचं जाण्याबद्दल काय नाही. पहिलं तुम्ही सुधरा आणि आम्हाला घ्या. आणि लोकांना गावातल्या म्हणजे कोल्हापूरच्या लोकांना भडकू नका, काहीतरी भडकू नका, काहीतरी सांगून करू नका. काय कोल्हापूर हे कळंबकरांचं बी कोल्हापूर आहे आणि सगळ्यांचंच कोल्हापूर आहे असं कोणी म्हणायचं नाही. या गावचा त्या मुंबईला जातोय म्हणून तू मुंबईला काय येतोस म्हणायचं काय? कुठेही माणूस कामाला जाणार, तो भारतीय माणूस आहे काय, त्याला का पासपोर्ट काढ लागतोय काय? काय नाही, हे चुकीचं बोलू नका. काय पहिलं तुम्ही सुधरा आणि मग आम्हाला आत घ्या काय, आणि उगाच काहीतरी गावाच्या लोकांना भडकू नका, मेहरबानी करून.
पूर्वी विकास होत होता, कोल्हापूरचं नंदनवन होत होतं. कपूरांना पळवून लावलं कोल्हापूरकरांनी. कशाला काय राजकारण करता? काय कपूर होतं तेव्हा नंदनवन झालं, ती गेले कुठे नगर इकडे तिकडे झाले, तिकडचं नंदनवन झालं, हे पडलंय तसंच कोल्हापूर बोंबलं अजून. हा,
कोल्हापुरात आता एकही बाग राहिलेली नाही. सगळ्या जागा सगळ्या कॉर्पोरेटरनी बळकावलेले आहेत.
आणि आरक्षण टाकायला मोकळे ते, आरक्षण शिवाय काय ना, आरक्षण टाकायचं नाही, तापत बसायचं.
रोजगार वाढेल कारण त्यांची स्वच्छता त्यांनी आधी पहिली गावातली त्यांच्या महानगरपालिकेतली पहिली व्यवस्था करायला पाहिजे. त्यांचा कचरा बिचरा त्यांनी सगळं संकलन केलं पाहिजे आणि मग शेती गावा शेजारची गावं घेतली पाहिजे.
हद्दवाढ व्हायला पाहिजे का नाही?
नाही नाही, नको.
का?
काय आमच्या सगळ्या सुविधा आहेत. कोल्हापुरात खड्डे बघा जावं, तिथं काय सुविधा आहेत कोल्हापुरात शहरामध्ये?
बर,
मग काय तेवढंच की काय.
तुम्हाला काय वाटतंय, आज सध्या हद्दवाढीमुळे तुम्हाला काय फायदा होणार नाही?
नाही, फायदा काय होणार? तोटाच होणार, तोटाच होणार.
का?
काय तुमच्याकडे सुविधा काय आहे? त्यापेक्षा आमच्या इथे चांगल्या सुविधा आहेत पंचायतीला.
एकंदरीत जर गावं जर हद्दवाढीमध्ये कोल्हापुरात समावेश झाले तर शहरा आणि गावांचा असा एकूणच विकास होईल असं म्हटलं जाते. रोजगार वाढतील, त्याचबरोबर महानगरपालिकेचं उत्पन्न वाढेल, मग सोयीसुविधा वाढतील.
होऊ शकत नाही तसं. आमचं एक ग्रामपंचायत आहे ते चांगलं आहे, सगळे सोय आहेत, सगळे आहेत, परंतु आम्हाला महानगरपालिकेत जाऊ नये असं आमची इच्छा आहे.
कशामुळे काय?
काय सोय नाही, बघतोच नाही आम्ही सगळीकडे. आम्ही शेजारी आहे म्हणलं, कोल्हापूर शेजारी आहे म्हणलं होऊ शकत नाही हो. काय आता बघतोय सगळे नगरसेवक हे सगळे काही कामं करतच नाही हो. काय येऊन करणार आहेत ती सांगा.
हद्दवाढ.
हा दवाड नको आहे, आमची इच्छा नाही.
तेच मत आहे, हद्दवाढ नकोच आहे.
बरोबर. इथे या ठिकाणी कळंब्यातल्या अजूनही युवक आहेत. दादा नमस्कार, नाव कसं आपलं?
अनिकेत जाधव.
काय म्हण, हद्दवाढ व्हायला पाहिजे नाही व्हायला?
नाही नाही, अजिबात व्हायला नको.
काय कारण काय?
कारण की म्हणजे पहिला कोल्हापूरचा विकास होऊन दे सरळ त्यांचा सिटीतला, मग इकडे खेडेगावात होऊन दे विकास.
विकास होण्यासाठी एकत्रित शहराचा आणि गावांचा झाला तर?
नाही, गावांचा म्हणजे पहिला सिटीचा विकास होऊन दे ना. सिटीचा विकास तिथं खड्डे बघा, कोल्हापूर कमी आणि खड्डेवापूर जास्त झाले, त्यामुळं पहिला तिकडला विकास होऊन दे त्यांचा, मग आमच्या इकडे विकास कोल्हापूर. हा म्हणजे हा मेन विषय आहे.
काय मामा, हद्दवाढ व्हायला पाहिजे नाही व्हायला पाहिजे?
नाही नाही व्हायला.
काय कारण काय?
हा आता महानगरपालिकेचा आहे, तिथं पाणी नाही, तिथं कचरा त्यांचा उचलत नाहीत अजून. आणि हे कळंब्याचं आता एवढं चांगलं असताना हातवार कशाला लागते हो? तर ते त्यांच्या गावातली
समोरच्या रस्त्याची परिस्थिती बघा, समोरच्या रस्त्याची परिस्थिती बघा, समोरच्या रस्त्याची परिस्थिती बघा, कचरा बघा, कचरा उठाव 2-2 वर्ष होत नाही.
होय, ते वापरामध्ये रस्त्याचा कचरा बघा,
कुठल्याही प्रकारचा कचरा उठाव झालेला नाही. रस्ता कुठलाही नाही, शहरात कुठलाही रस्ता सरळ नाही.
आपलं कळंबा तलावाचं पाणी पाणी आता पाणी कळंबा तलावाचं पाणी निम्म खाली गेलंय. काळामुळे स्कीम बिघडल्यामुळं का नाही कळंबा तलावाचं पाणी आता चालू आहे फिल्टरला आपल्या म्हणजे 4 वार्डांना त्या मंगळपेठ जवाहरनगरला कळंब्यातलं पाणी चालू आहे आता. पाणी सगळं मिळणार पाणी.
निम्मा कोल्हापूर कळंब्या तलावाचं पाणी पितं.
एकूणच जर महानगरपालिकेचं उत्पन्न वाढलं हद्दवाढीमुळे तर सगळाच विकास होईल असं वाटतं.
उत्पन्न वाढीचा काही विषयच येत नाही. आहे त्या उत्पन्नात सगळं व्यवस्थित चालू शकते, पण ते चालवत नाहीत.
तुम्हाला काय वाटतंय? काय
नाही, आता तिने मनोगत व्यक्त केलंच, तेच आमचं म्हणणं हो.
हा बर, कसं आहे खरं तर मग गावातल्या म्हणजे लोकांना असू देत किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना जो शहरात शिकायला जातोय त्याला कनेक्टिव्हिटी वाढेल, याय जायला सोयीचा रस्ता होईल किंवा प्रवास वाढेल काय?
तसं काय म्हणता येणार नाही, तसं म्हणता येणार नाही.
आसपासच्या उपनगरात.
आता उपनगर आमच्या इथली पोरं बाहेर काय आहेच की शाळेला, असं काय फीचा वगैरे कमी होणार असं काही भानगड नाही.
ठीक आहे ना, याय जायचा जो प्रवास आहे.
काय काय नाही प्रवास, आमच्याकडे पोरांच्याकडे गाड्या आहेत, फोन आहेत, सगळं आहे, असं आहे. आमच्या पोरं अशी गरीब कोण नाहीत, त्या लेवलवर श्रीमंत मध्यम लेवलवर आहेत, त्यामुळे काय एवढं त्याचा फायदा काय होणार नाही आम्हाला, असं पण आहे.
असं होणार. त्यामुळे हद्दवाढ नको आम्हाला.
गावकऱ्यांच्या भावना ऐकत ऐकत आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापुरातील पाचगाव या गावात. या ठिकाणी काही युवक आहेत. नमस्कार, आपलं नाव कसं?
सौरभ सावंत.
काय वाटतंय, कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हायला पाहिजे का नाही?
हद्दवाढ झाली नाही पाहिजे.
काय कारण काय?
अहो, कोल्हापुरातील सुविधा महापालिका देऊ शकत नाही उपनगरांना, तर पाचगावला काय देणार किंवा ग्रामीण जनतेला काय देऊ शकणार?
आतापर्यंत काय काय गावाचा विकास झाला?
गावात आमच्या महानगरपालिकेपेक्षा भरपूर विकास झालेला आहे. महानगरपालिकेत जेवढ्या सुविधा नाहीत तेवढ्या पाचगावमध्ये सुविधा आहेत किंवा उपनगरातली सुविधा आहेत. आता महानगरपालिकेचे रस्ते जर बघितले असा तर अक्षरशः चाळण झाले आहेत. त्यांचा परिपुराचा प्रश्न आहे तो आज तागायत सुटलेला नाही. किंवा ट्रॅफिकची समस्या असू दे किंवा रस्त्यावरील कोंडाळे असू द्यात, त्यांचे वेळ उठाव होत नाहीत. पाचगावमध्ये तसं नाही, रोजच्या रोज घंटागाडी येते किंवा रोजच्या रोज गटारी साफ केल्या जातात.
तुम्हाला काय वाटतंय, हद्दवाढ व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? वैयक्तिक काय वाटतंय?
आमची भेट घेऊ नका, आम्ही MSCB आमचं कुठे.
काय वैयक्तिक काय वाटतंय तुम्हाला स्वतः?
माणसांचा विचार करून हद्दवाढ केली पाहिजे किंवा नाही केली पाहिजे. सगळ्यांचा विचार करून, नेत्यांचा विचार करून किंवा बाकी कोणाचा विचार करून ही हद्दवाढ नाही झाली पाहिजे.
म्हणजे लोकांच्या भावना जाणून घ्यायला पाहिजे.
हा, लोकांच्या भावना, प्रश्न त्यांचे काय आहेत त्यांचे सोडवून प्रश्न.
एकंदरीत शहरातील लोक म्हणतात की हद्दवाढ व्हायलाच पाहिजे तर कोल्हापूरचा आणि गावांचा पण विकास होईल. मग गावातले लोक काय म्हणतात?
ते लोकांना पटवून दिलं पाहिजे ना, लोकांना पटवून दिलं पाहिजे. मग त्याच्यानंतर तुम्ही हद्दवाढ करा किंवा नाही करा.
हद्दवाढ ॲक्च्युली नको आहे, कारण त्याचं काय आहे की विकासाच्या दृष्टीनं खरं म्हणायला गेलं तर हद्दवाढ गरजेची आहे कोल्हापूर महानगरपालिकेची. पण जुन्या जाणत्या पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांनी कोल्हापूरचा विकासच काही केलेला नाही, स्वतःचा विकास केलेला आहे. त्यामुळं आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांचा आता या लोकांच्यावर विश्वास नाही. कारण आता जर का बघायला गेलं तर कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये कुठल्याच मूलभूत सुविधा पूर्ण ताकदीनं नाही. पाणी घ्या, गटरच्या समस्या घ्या, इलेक्ट्रिकच्या समस्या घ्या आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रस्त्याची समस्या. या आत्ता कोल्हापुरात रस्तेच नाही आहेत, सगळीकडे असं धुळीचं साम्राज्य आहे. काय आरोग्याच्या दृष्टीनं कचरा उठाव नाही आहे, महानगरपालिका जी प्रशासन यंत्रणा आहे ती पूर्ण ढिंब आहे, याच्यावरती कोणाचा वचकच नाही आहे. आणि आमदार खासदार पूर्वीच्या ज्या या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्या विकासाकडे लक्षच दिलं नाही, स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आमचा आता ह्या लोकांच्यावरती विश्वास नाही आहे. हद्दवाढ झाली आहे आणि आम्हाला जर का सामावून घेतलं तर मुळात पूर्वी तुमच्याच सुविधा तुमच्या हद्दीमध्ये नाही आहे तर आम्हाला सुविधा काय देणार आहे? आणि मग आमच्या ह्या जमिनी आहेत किंवा ओपन स्पेस आहेत ते परत हे लोक विकून गिळंकृत करण्याची शक्यता आम्हाला आहे. त्यामुळे आम्हाला हद्दवाढ नको.
हा एक ग्रामीण भागच बरा आहे. तिथं अजून रस्ता नाही, कचरा उठाव नाही, ड्रेनेजची सोय नाही, अशी परिस्थिती आहे.
त्यापेक्षा आपला गाव बरा. <laughs>
तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने
व्यवसाय दृष्टिकोन आपलं गावच बरा म्हणायचा. सिटीत गेलं तर गाड्या लावायला जागा नाहीत रोडला, अशी पण कंडिशन आहे. आपल्या इथं निदान रहदारी वाढलेली आहे असं आहे. त्यापेक्षा आपल्या गाव लेवललाच बरं आहे आई. कारण मॉलमुळं कसं आहे, सगळेच कस्टमर मॉलला जर गेलं तर किराणा माल छोट्या व्यावसायिकांनी काय करायचं, अशी परिस्थिती.
डायरेक्ट पैसे.
सिटीत कसं नोकरदार वर्ग सगळ्यात जास्त सिटीत जास्त माल खरेदी करू शकते. ग्रामीण भागात कसं आहे माहिती आहे का, शेतकरी वर्ग जास्त माल खरेदी करू शकते किराणा माल दुकानात.
कारण खेडेगावात म्हणजे कसं वातावरण शांत, धगधगीचं नसतं, प्रदूषणाला पण हानिकारक नसतं, त्यामुळं हद्दवाढ ही नकोच आहे. जास्तीत जास्त करून शहरी भाग कसा धगधगीचा असतो, धावपळ असते, बोलणं चालणं इकडं म्हणजे हा भाग कसा मुलांसाठी पण चांगला असतो. तशीच वाटते, कारण सिग्नल वगैरे म्हणा किंवा धगधगीचं जगच झाले ना आता शहर म्हणलं की. खेडेगावात कसं शांत वातावरण.
खेडेगावापेक्षा नाही काय आता आपण म्हणतो की शहरी भागामध्ये शिक्षणाची सोय आहे, उच्च शिक्षण घेण्यासाठी किंवा दवाखान्याची सोय आहे म्हणतात, परंतु जास्त करून नाही काय खेडेगावातच चांगलं वाटते आम्हाला, कारण तिथं पण आता सोयी सुविधा व्हायला लागल्यात, रस्ते पण चांगले व्हायला लागलेत व तसेच तिथं दगदगीचे जीवन नाही. इथं कसं शहरी भागामध्ये मुलामुली शाळेमध्ये जातात, पाठवतात, परंतु सुरक्षित घरी येतात का नाही हे नाही काही सांगता येत नाही. परंतु खेडेगावामध्ये नाही काय सगळे प्रेमळ माणसं पण असतात आणि व्यवस्थित सुरक्षित घरी पोचून पण.
गावकऱ्यांचा जो विरोध आहे त्याबद्दलच्या भावना ऐकत आपण सध्या उजळाईवाडीमध्ये आलो आहोत. काय सांगाल, तुमचा काय भावना आहेत नेमक्या हद्दवाढीबद्दल?
आता कसं आहे, शहरात पाणी टंचाई आहे, मग ती आपल्या गाव भागाला कशी नाही आहे. गाव भागाला सगळं व्यवस्थित असते, त्यामुळं आम्हाला शहरात जाण्याची टंचाई आहे, एवढं बोलतो.
तरुण आहेत, काय वाटतंय हद्दवाढ काय व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, काय सांगाल?
शहरात रस्ते नाही, गावात रस्ते आहेत व्यवस्थित. शहरातली पहिला सुविधा तुम्ही व्यवस्थित करा, मग गाव शहरात घ्यायला बघा.
गावाचा विकास देखील अजून होईल असं वाटतंय का?
गावाचा विकास होतच राहणार हो.
म्हणजे हद्दवाढ झाल्यानंतर
झाल्यानंतर त्यांना शहराची सुविधा करता येत नाही व्यवस्थित, गावाची काय करणार आहे?
ग्रामीण जनतेला तर हद्दवाढ ही नकोच आहे, कारण की ग्रामीण जनतेला सक्षम अशी ग्रामपंचायत आहे, सक्षम असे सदस्य आहेत, सोयीसुविधा पुरवण्यात येतात वेळच्या वेळी. आणि सध्या तरी ग्रामपंचायतीचा विरोध आहे. शहर विरुद्ध ग्रामीण ही जी शहर विरुद्ध ग्रामीण ही संघर्ष निर्माण होणे म्हणून लोक शांत आहेत ग्रामीण भागातले. शहरातली लोक उतावळेपणा झालात, परंतु ज्यावेळी गावे समाविष्ट होतील त्यावेळी त्यांना गावातला महापौर चालेल काय, गावातले स्थायी समिती सभापती चालेल का, गावातील परिवहन समिती सदस्य चालतील का, हे शहरच्या लोकांनी विचार करावा. त्यानंतर होणारी करवाढ, दरवाढ, पाणीवाढ ह्या ज्या अगोदरच ग्रामपंचायतीचं जे आहे उत्पन्नातून त्यांचे कर्मचाऱ्यांचे म्हणजे पगार वगैरे व्यवस्थित होतात. आज महानगरपालिकेची अवस्था अशी आहे की 70% लोक ही कर्मचारी ही सावकारकी पाशाखाली अडकलेले आहेत. म्हणजे आज त्यांच्याकडे स्वतःचे ATM नाही आहे की चेकबुक नाही आहे, त्यांच्यातलीच लोक त्यांच्यावर व्याजानं पैसे देऊन सावकारकीचं म्हणजे वेळेत पगार न झाल्यामुळे ही गोष्टी घडत आहेत. आज जर जनता एवढी जनता शहरात समावेश करायची म्हणजे सोपी गोष्ट नाही. स्वतःचं घर सांभाळताना लोकांची कशी काटकसर आणि हे होते, तर या सगळ्या गोष्टीचा भौगोलिक गोष्टीचा विचार करून शहर हद्दवाढ करावी.
हद्दवाढ कसं आहे, बऱ्यापैकी प्रांत वगैरे तहसीलदार कार्यालय ही गावाच्या बाहेरल्या साईडला आली पाहिजेत. आणि शहराचा वापर काय फक्त त्या ह्याच्यासाठीच असतोय, कामासाठी, कामकाजासाठी, सरकारी कामकाजासाठी. मला एवढंच म्हणायचं आहे की मोठी मोठी गावं आहेत जी सरनोबतवाडी, उजळाईवाडी, उंचगाव, या सर्वांचं एकत्रीकरण करून नगरपालिका करून दिला तरी तुम्ही चालू शकता. असं काय नाही की हद्दवाढच झाली पाहिजे. आणि हे शहरातच काय, तर शहरातल्या पोरांचाच धोक्यात आहे आणि बाकीच्यांचा काय विचार करणार. पहिला शहराचं व्हायला पाहिजे. ITचा वगैरे प्रश्न आहेत ते पहिला सुटायला पाहिजे, त्यानंतर मग आपल्याकडे म्हणजे गावाकडे यायला पाहिजे.
आता हाही आमच्या ग्रामपंचायत सुविधा व्यवस्थित देते, हद्दवाढची काय गरज आहे? गावात जशा सोयी आहेत, गावातल्या सोयी आवरणं झाल्यात त्यांना सिटीतल्या, मग आमच्या इकडे येऊन ते आमचा काय विकास करणार?
काय वाटतंय की जर गावानं शहरात गेले, गावकरी शहरात गेले तर त्यांचा काही विकास होणार नाही एक्स्ट्रा?
नो, त्यांचा होणार की, पण आम्ही लटकळतच राहणार. अजून आमच्या इथं सुविधा आमच्या ग्रामपंचायत भरपूर देते आणि मग आगीतनं उठून फुफुट्यात कशाला पडायचं?
गाव भारी, गावातच काय असेल ते हो. परत इकडे काय शहरात जाऊन काय आहे या? काय आपल्याला तुम्हाला सांगायचं, रस्ते बिस्ते गाव ह्याच्या पातळीवर काय करत्यात, काही काय करत नाहीत, काय नाही. जरा हे आपलं उजळाईवाडी शहर हे बरंच आपलं गाव हे आपलं ह्याचं आहे, राहणीमान आपलं उजळाईवाडीचं हे भारी. शहरात जाऊन काय खड्ड्यातनं सगळं धडाधड धडाधड पडाय पाहिजे काय?
कोल्हापूर शहराची हद्दवाढ हे गेली कित्येक वर्ष भिजत पडलेलं घोंगड आहे. शहरातील नागरिक म्हणतायत की कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे, तर गावातील नागरिकांचं म्हणणं आहे की आमच्या गावचा विकास आधीच झालाय, महानगरपालिका आमच्या गावाचा अजून काय विकास करणार? महानगरपालिकेचेच एवढे प्रश्न आहेत, एवढ्या समस्या आहेत, त्या त्यांनी आधी सोडवाव्यात, मग आम्ही यायला तयार आहे. अशाच नागरिकांच्या ह्या भावना आपण बघितल्या. हद्दवाढीच्या या मुद्द्याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे देखील आम्हाला कमेंट करायला सांगायला विसरू नका. त्याचबरोबर या बाबतीत आता नेते मंडळी नेमकी कशा पद्धतीने भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.